आपण इथे आल्यानंतर आपल्याला समोर बुरुज, तटबंदी व पायऱ्याचं बांधकाम पाहायला मिळतं. त्यावरून इथे गड असल्याचं आपल्याला लक्षात येतं. याच गडाला दौलत मंगळ गड असं म्हटलं जातं. हे उच्च प्रतीतून साधे दिसणाऱ्या या मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपण थक्क होऊन जातो. मंदिराच्या आत आपल्याला अद्वितीय आणि अप्रतिम शिल्पकला पाहायला मिळते. येथील नंदी मंडप, खांब, त्यावरील कोरीव शिल्प, मुक्त हस्त केलेले कोरीव काम आपलं मन भारावून टाकतं. जसं आपण गाभाऱ्याच्या जवळ जातो, आतमधील शिवलिंग पाहून आपलं मन अगदी प्रसन्न होऊन जातं. शंभू महादेवाच्या समोर नतमस्तक झाल्याच्या नंतर एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. मन स्थिर आणि समृद्ध होऊन जातं.
हा अप्रतिम ठेवा पाहत असताना येथील एक शिल्पपट नक्की पाहावा, तो म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवतांच्या जोडीला गणेशाला स्त्री रूपात दाखवण्यात आले आहे. या स्त्रीरूपी गणेशाला वैनायकी, लंबोदरी असे नाव आहेत. हा दुर्मिळ शिल्पपट नक्की पाहायला पाहिजे. तुम्ही या मंदिरात आल्याच्या नंतर हा शिल्पपट नक्की पहा. महाराष्ट्रातील एकमेव मंदिर असेल जिथे असा शिल्पपट आहे. अंतराळाचे खांब व त्यावरील नक्षीकाम आपल्याला थक्क करून टाकतं. देवळाभोवती काही देवदेवता आहेत तर काही रिकाम्या वगैरे आहेत. मुघलांच्या काळात अनेक हिंदू मंदिरं उद्ध्वस्त तर काहींची खूप प्रमाणात तोडफोड करण्यात आलेली आहे आणि याही मंदिराची शिल्पांची खूप प्रमाणात तोडफोड करण्यात आलेली आहे. मंदिराच्या बाह्य भिंतीवर सुरेख नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळतं. त्यावर शंकर, पार्वती, गणेश, अप्सरा व अनेक सुरसुंदरींचं शिल्प पाहायला मिळतं. इतिहासातील आक्रमणात या मूर्त्यांची बऱ्याच प्रमाणात तोडफोड करण्यात आली. या मूर्ती भंग पावल्या खऱ्या, पण कला मात्र आबाद राहिली. ही शिल्पांची अनोखी दुनिया पाहताना आपण इतिहासात हरवून गेल्याशिवाय राहत नाही. येथील नंदी मंडप पाहतच राहावा एवढा रेखीव आहे. मूळ मंडप आणि नंदी मंडप पूर्वी स्वतंत्र होता. पुढे जीर्णोद्धारानंतर हे सर्व एका छताखाली आले असे दिसते.
मित्रांनो, कसं वाटलं हे मंदिर, त्यावरील कोरीव कलाकुसर नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बाजूला दिसणारी घंटी पण दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.